नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. वर्षभर शेतकऱ्यांसाठी राबणाऱ्या बैलांची उतराई व्हावी. बैलपोळा सणानिमित्त शेतकरी आपल्या बैलांना आकर्षक सजावट करून पूजन करीत बैलपोळा साजरा करत असतो. खुलताबाद तालुक्यातील धामणगाव येथे यंदा बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आलाय. तुझ्या अपार कष्टाने बहरते सारी भुई, एका दिवसाच्या पूजेने बोई कसा उतराई, अशी म्हण प्रचलित आहे. असे असले तरी शेतकरी आपल्या कष्टाचा वाटेकरी म्हणून त्यानिमित्त बैलपोळा साजरा करतो. बैलपोळा सणानिमित्त धामणगावात शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना आकर्षक सजवून गावात आणला होता.
खूप असं मोठं बक्षीस या धामणगावासाठी दिलेलं आहे. त्याचे जे मालक आहे ते शाकाहारी कडुबा आघाडे हो त्यांच्या चिन्हाचा मालक आहे आणि त्यांना महाराष्ट्रभरपर्यंत आता खूप मोठे असे बक्षीस
5 लाखाचं बक्षीस जिंकलेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
जे आघाडे, धामणगाव, खुलताबाद. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.